सर्व भाविक भक्तांसाठी खुशखबर. श्री क्षेत्र गोवर्धनगड, गेवराई सेमी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्व भाविक भक्तांसाठी मोफत आरोग्य सेवा शिबिर शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत शांती नस क्लिनिक यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य सेवा शिबिर. जागतिक कीर्तीचे डॉक्टर के. एस. ताठे, मानसोपचार व डिप्रेशन काउन्सिलर, नस विकार तज्ज्ञ डॉक्टर के. एस. ताठे, डॉक्टर सुरेश पाटील, नस विकार तज्ज्ञ, याचबरोबर डॉक्टर रमेश ताठे, MD, acupressure नस मसाज स्पेशलिस्ट, याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर सुनील तांबट, संशोधन आयुर्वेदा तज्ज्ञ आणि डॉक्टर श्री योगेश जामकर, आयुर्वेदा मेडिकल फार्मासिस्ट. या मोफत आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यायचा आहे. श्री क्षेत्र गोवर्धनगड, गेवराई सेमी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शांती नस क्लिनिक यांच्या सौजन्याने सर्व भाविक भक्तांसाठी मोफत आरोग्य सेवा शिबिर शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. आणि याबरोबरच श्री क्षेत्र गोवर्धनगड, गेवराई सेमी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे शांती नस क्लिनिक यांच्या सौजन्याने सर्व भाविक भक्तांसाठी मोफत आरोग्य सेवा शिबिर दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. व्यसनमुक्ती मार्गदर्शन केंद्र, खात्रीशीर आयुर्वेदिक औषधीद्वारे न सांगता दारू सोडवा. आपल्या प्रियजनांना व्यसनमुक्त करा. आयुष्य संपवण्यापेक्षा व्यसन संपवा. कोणतेही व्यसन सुटू शकते हा विश्वास आम्ही अनेकांच्या मनात निर्माण केला आहे. तेव्हा या शिबिराला आपण भेट द्यावी. खास आपल्यासाठी 21 वर्षापासून अधिक अनुभवी व्यक्तींचे अनमोल असे मार्गदर्शन शांती नस क्लिनिक यांच्या सौजन्याने श्री क्षेत्र गोवर्धनगड येथे सर्व भाविक भक्तांसाठी मोफत आरोग्य सेवा शिबिर. प्राध्यापक डॉक्टर सुनील तांबट, संशोधन आयुर्वेदा व्यसनमुक्ती तज्ज्ञ, डॉक्टर के. एस. ताठे, मानसोपचार व डिप्रेशन काउन्सिलर, नस विकार तज्ज्ञ, याचबरोबर डॉक्टर सुरेश पाटील, नस विकार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, या सर्वांच्या सहकार्यानं भव्य असे व्यसनमुक्ती अभियान देखील या ठिकाणी राबविणार आहोत. या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही आपणास नम्र अशी विनंती. आणि हो, या शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी, खुशखबर. 50%, फक्त 50% मध्ये आयुर्वेदिक औषधी मिळेल. मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, टाचदुखी, संधिवात, आमवात, ॲसिडिटी किंवा असं मूळव्याध यासाठी लागणारी सर्व औषधी फक्त 50% मध्ये आपणाला मिळेल. तेव्हा या मोफत आरोग्य सेवा शिबिराचा आपण लाभ घ्यावा.